वेळेस मजा आहे ना अभ्यासाच्या वेळेस.
आता रेल्वे आली की आता रेल्वेत नाही का बसून जायचं?
मग इथून पुण्याला जायचं आम्हाला.
नमस्कार सगळ्याला, आपल्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. बघू शकतात मित्रांनो, खूप बीडच्या जवळ काम आलेलं आहे बघा. बीड नगर हायवे रोड आहे बघा मित्रांनो हे चाललेला. आणि हेडेव शेवटपर्यंत बघा मित्रांनो, हे ठिकाण सुद्धा सांगणार आहे मी शेवटला.
औरंगाबादला
इथं कॉलेज आहे, हे दिसतंय हे
बीडमधून निघल्या निघल्या आणि तिथं पाऊस आल्या पाऊस आले
बघू शकतात समोर बीड आहे. शेवटपर्यंत हेडेव बघा मित्रांनो. हे आपण बीड सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे या हेडेव मधून. फक्त हेडेव शेवटपर्यंत बघा. आणि कोणी चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्रायबर करा आणि शेअर करा.
हा हा तसलं ते झाडं लावले असं डोक्यावर घालते तर.
बघू शकतात इकडं काम एकदम क्लिअर झालेलं आहे. आपण खूप बीडच्या जवळ आलेलो आहेत बघा आता. ही वरलाकाडी साईट आहे बघा आणि ही खाल्लाकाडी साईट आहे. समोर पोर आहेत बघा शाळेतले, पटरीवर बसलेले आहेत. खडी टाकून पटरी टाकून एकदम ओके काम झालेलं आहे बघा मित्रांनो. बघू शकता तुम्ही, बघू शकता तुम्ही समोर बीड आहे बघा मित्रांनो, हे दिसतंय हे. इथं शाळा आहे, इथं पोर आहेत बघा पटरीवर बसलेले. आपण त्यांच्याकडे बी जाणार इथं पोराईकड. बीड इथून किती किलोमीटर येतं त्यांच्याकडूनच आपण विचारून घेणार इथं मित्रांनो, हे पोराईकडून. हे समोर बीड आहे बघा दिसतंय हे.
इकडून आपला बीड नगर हायवे रोड चाललेला आहे बघा, बघू शकतात. ही वरलाकाडी साईट आहे बघा, लाईन आहे ही. ही वरलाकाडी आपली नगरकडून आलेली. हे समोरचा पंप आहे बघा, इथं जिओ पंप आहे दिसतोय ते तुम्हाला. बीड बी दाखवतो बघा मित्रांनो तुम्हाला आता, बघू शकतात. आपण झूम केलेलं आहे की आपण थोडं टेकाडावर आलेलो आहेत बघा. खालून आपल्याला बीड स्पष्ट दिसत नव्हतं म्हणून आपण वरती आलेलो आहे थोडं की बीड दाखवायसाठी तुम्हाला की काम कुठपर्यंत आलेलं आहे. समोर दिसतंय हे बीड आहे बघा मित्रांनो, बघू शकतात. काम पाठीमागं चालू आहे राजुरी साईडला सध्या मित्रांनो. चला आपण आता पोराकडे जाऊ. इथं पोरं बसलेले आहेत बघा पटरीवर, काय करतात काय नाही आपण पाहूया आणि त्यांच्याकडूनच विचारून घेऊया हे ठिकाण कोणचं आहे आणि बीड बी किती किलोमीटर आहे इथून, त्यांच्याकडूनच विचारू आपण. बघू शकतात एकदम खडी बिडी टाकून ओके काम झालेलं दिसत आहे आपल्याला इथं सध्या. चला आपण बघूया आता पोरं इथं काय करतात पटरीवर नेमकं. शाळेतले पोरं आहेत बघा, इथं कॉलेज आहे समोर दिसतंय हे.
कितीला आहे?
काढतो दीड शूटिंग.
कितीला आहे इथं? आठवी. कोणत्या गावचे? बीड. बीड किती इथून?
सात किलोमीटर.
हा, सात किलोमीटर आहे का?
सात.
आणि तुम्ही हो पोरं
सांगा ना, द्या ना. ह्यो जालन्याचा मुलगा वैभव चव्हाण, ह्यो मोठा.
कोणचा? जालन्याचा आहे का? काय शिकत आहे तो?
तो आता दहावीला आहे.
हां,
काय शिकवतो काय माहिती.
आणि तो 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 आठवीला आहे का? ह्या शाळेवर आहेत का समोरच्या?
हो.
हम्म. कितवीपर्यंत शाळा आहे ते? असं आहे का?
शाळेचं नाव नाही विचारलं.
काय नाव आहे शाळेचं?
मी नाही त्याला.
नाही का?
जगताप बस के बाबा.
आता तुम्हाला सुट्टी झाली का काय?
सुट्टी झाली हो. सुट्टी झाली आम्हाला.
असं सुट्टी झाली होय.
हा.
तुम्ही चांगले पटरीवर बसलात राव माझ्या किसात.
हा, सरकारने दिली ना.
असं आहे होय. <laughs>
बसायला दिली. रेल्वे येणार आहे.
तू कितवीला आहे?
हा?
तू कितवीला आहे?
मी आठवीला.
आठवीला आहे होय.
हा.
कुठला आहे तू?
मी इथं तळेगावचा.
तळेगाव. आणि हे कोणचा एरिया येतो ह्यो?
ह्यो काय माहित नाही. ह्यो ह्यो मला ह्यो वाटते मला पिंपरी पिंपरगाव. पिंपरगाव एरिया.
नाही, म्हसोबा फाटा. म्हसोबा फाटा इथं आहे ना?
हा, इथंच आहे.
म्हसोबा फाटा फाटा.
हा.
हम्म. बीड सात आहे?
हा, बीड सात आहे.
सात किलोमीटर, सात ते आठ किलोमीटर निधून.
सात ते आठ. हा.
हम्म. हम्म.
मजेच्या वेळेस मजा आहे ना अभ्यासाच्या वेळेस.
आता रेल्वे आली की आता रेल्वेत नाही का बसून जायचं?
मग इथून पुण्याला जायचं आम्हाला आता टेन्शन नाही.
पुण्याला नाही, नगर, नगरहून पुण्याला.
आम्हाला तर पुण्याला.
असं आहे का? <laughs>
मला तर मी इथं इथून मस्त फाट्यालाच उतरणार डायरेक्ट. हा, उतरणार.
असं आहे का? आपल्याला शाळेतल्या पोरांनी सांगितलेलं आहे मित्रांनो, इथून बीड किती किलोमीटर आहे? इथून सात ते सात किलोमीटर अंतरावर बीड आहे बघा इथून. आणि हे ठिकाण आहे म्हसोबा फाटा. आणि खूप बीडच्या जवळ काम आलेलं आहे. काम आपलं राजुरीच्या साईडने थोडं चालू आहे बघा. तिथं पटरी टाकायचं काम बी चालू आहे सध्या. जिथे जिथं बाकी होती पटरी टाकायची तिथं काम चालू आहे पाठीमागं सध्या. हे ठिकाण आहे मित्रांनो म्हसोबा फाटा.